नमस्कार. एकाच फळात खोकल्यावरचा उपाय, पचनाला मदत आणि केसांसाठी वरदान असं काही शक्य आहे का? हो, शक्य आहे. आणि आज आपण अशाच एका सामान्य दिसणाऱ्या पण खरं तर असामान्य गुणधर्मांनी भरलेल्या फळाबद्दल बोलणार आहोत आणि ते फळ आहे बेहडा. तर मग हा बेहडा म्हणजे नेमका काय आहे? आयुर्वेदात ना याला एक खूपच छान आणि समर्पक नाव दिलंय, ते म्हणजे कंठकारक. याचा अर्थ होतो घशाचा हितचिंतक किंवा घशाला फायदा पोहोचवणारा. म्हणजे बघा, नावावरूनच त्याचा सगळ्यात मोठा गुण आपल्याला कळतो.
आणि हो, triphala हे नाव तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, बरोबर? हिरडा, बेहडा आणि आवळा ह्या तिघांपासून बनलेलं अति प्रसिद्ध आयुर्वेदिक चूर्ण. तर यातलाच एक महत्वाचा घटक, एक महत्वाचा स्तंभ आहे हा बेहडा. यावरूनच आपल्याला आयुर्वेदात त्याचं स्थान किती मोठं आहे याचा अंदाज येतो.
चला तर मग या बेहडाची खरी ताकद कुठे दिसून येते ते पाहूया आणि सुरुवात करूया त्याच्या सगळ्यात प्रसिद्ध गुणापासून, ज्या गुणामुळे त्याला कंठकारक हे नाव मिळालंय. तो म्हणजे घसा आणि आपल्या श्वसन संस्थेवर होणारा त्याचा जबरदस्त परिणाम.
सततचा खोकला, घशातली ती खवखव किंवा कधीकधी आवाजच बसतो, हे त्रास तर अनेकांना अगदी नेहमीचेच झाले आहेत. अशावेळी हा बेहडा नेमका कसा कामी येतो हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि इथे एक विशेष गोष्ट लक्षात घ्या, बेहडा फक्त वरवरचं काम नाही करत. म्हणजे तो फक्त खोकला थांबवत नाही, तर आतमध्ये जो कफ साठलेला असतो ना, त्याला विरघळून श्वसनमार्ग मोकळा करतो. आणि म्हणूनच दमा आणि ब्रॉन्कायटिससारख्या त्रासांमध्ये सुद्धा यापासून आराम मिळतो.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? यावरचा उपाय अगदी सोपा आहे, जो कोणीही घरी करू शकतं. फक्त बेहड्याची पूड घ्यायची आणि थोड्या मधासोबत चाटायची, बस. घशाला लगेच आराम मिळतो आणि आवाजही सुधारतो. किती सोप्पा आणि किती प्रभावी आहे, नाही का?
बरं, पण बेहड्याचे फायदे फक्त घशापुरतेच मर्यादित आहेत का? तर अजिबात नाही. त्याची खरी जादू तर आपल्या शरीराच्या आत सुरू होते. चला तर मग पाहूया हे फळ आतून आपलं आरोग्य कसं जपायला मदत करतं, विशेषतः पचन आणि आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती. खरं सांगायचं तर या एका फळाच्या कामाची व्याप्ती पाहिली की आश्चर्यच वाटतं. विचार करा, एका बाजूला ते आपलं पचन सुधारतं, भूक वाढवतं, दुसऱ्या बाजूला आपली इम्युनिटी मजबूत करून सर्दी खोकल्यासारख्या सतत होणाऱ्या आजारांना आपल्यापासून दूर ठेवतं. आणि एवढंच नाही तर ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवून हृदयाचं आरोग्य जपण्याचंही महत्त्वाचं काम करतं.
आणि असं म्हणतात ना की जेव्हा शरीर आतून निरोगी असतं तेव्हा त्याची चमक बाहेरून चेहऱ्यावर आणि शरीरावर दिसतेच.
बेहड्याच्या बाबतीत हे अगदी तंतोतंत जुळतं. आता आपण बघूया की हे फळ आपलं बाह्य सौंदर्य म्हणजे आपली त्वचा, केस आणि डोळे यांच्यासाठी कसं काम करतं. सुरुवात करूया त्वचेपासून. बघा, आपल्या त्वचेचं आरोग्य हे बऱ्याचदा रक्ताच्या शुद्धतेवर अवलंबून असतं आणि बेहडा इथेच काम करतो. तो रक्त शुद्ध करायला मदत करतो आणि त्यामुळे काय होतं तर चेहऱ्यावरचे ते फोड, पुरळ किंवा पिंपल्स कमी व्हायला मदत होते. आता केसांबद्दल बोलूया. केसांसाठी तर बेहडा म्हणजे जणू एक वरदानच आहे. त्याची जी पूड असते ना, ती केस मजबूत करण्यासाठी, त्यांचा नैसर्गिक काळा रंग टिकवून ठेवण्यासाठी आणि हो, कोंड्याची डोकेदुखी कमी करण्यासाठी सुद्धा वापरली जाते.
आणि मग राहिले डोळे. डोळ्यांसाठीही बेहडा खूप फायदेशीर आहे. त्याचा काढा डोळ्यांची जळजळ कमी करतो. शिवाय आपण आधी पाहिल्याप्रमाणे त्रिफळाचा एक भाग म्हणून तो आपल्या दृष्टीला म्हणजे आयसाईटला सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतो. म्हणजे बघा, एकाच फळात कितीतरी फायदे दडले आहेत.
वाह, म्हणजे घशापासून हृदयापर्यंत आणि त्वचेपासून केसांपर्यंत बेहड्याच्या फायद्यांचा हा प्रवास खरंच अफाट आहे. चला तर आता हे सगळे मुद्दे एकत्र आणूया आणि या फळाचं बहुगुणी रूप पुन्हा एकदा थोडक्यात समजून घेऊया. तर थोडक्यात सांगायचं झालं तर बेहडा कुठे कुठे काम करतो, तर घसा आणि खोकला, आपली श्वसनसंस्था, पचनसंस्था, त्वचा, केस आणि डोळे ह्या सगळ्याच महत्त्वाच्या भागांवर तो प्रभावीपणे काम करतो. खरंच एक अष्टपैलू फळ आहे हे.
आता विचार करा, एका फळामध्ये इतके सगळे गुणधर्म सामावलेले आहेत. हा निसर्गाचा एक चमत्कार नाही तर अजून काय आहे, नाही का?